नमस्कार. पंचायत समितीच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून biogas विकास योजना अशा प्रकारच्या अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. मुख्यत्वे करून बायोगॅसची योजना ही पर्यावरणाशी संबंधित असल्याकारणाने त्याच्यावर जास्त भर दिला जातो. राष्ट्रीय biogas विकास कार्यक्रमांतर्गत आज प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यातील साधारण पन्नास ते साठ biogas संयंत्राचं उद्दिष्ट देण्यात आलेलं आहे. एकच ध्यास biogas या विचारातून biogas उभारणीचं, संयंत्र उभारणीचं आपल्या तालुक्यात काम केलं जातं. याच्यामध्ये लाभार्थी हा शेतकरी फक्त असावा, शेतमजूर असेल तरी त्याला आपण biogas संयंत्र उभारण्यासाठी अनुदान देतो. ह्याच्यासाठी क्षेत्राची, जातीची अशी कुठलीही अट नाही. फक्त त्याच्याकडे पुरेसं शेण उपलब्ध असावं, गुरं उपलब्ध असावेत आणि पुरेसं संयंत्र चालू राहण्यासाठी लागणारं पाणी उपलब्ध असावं, एवढीच अपेक्षा केली जाते. साधारण दोन घनमीटर biogas संयंत्रासाठी पंचवीस ते सत्तावीस हजारापर्यंत बांधकामाचा खर्च येतो आणि त्यासाठी शासनाकडून आठ हजार रुपये इतकं अनुदान दिलं जातं. आणि बायोगॅसला जोडून जर शौचालय आपण जो शौचालय जर बायोगॅसला जोडलं तर त्याच्यासाठी आपल्याला एक हजार अनुदान अतिरिक्त म्हणून आपण देतो. बायोगॅसचे फायदे आज मी सांगायला पाहिजेत असंही नाही. biogas योजनेमुळे आज महिलांना स्वयंपाकासाठी गॅस मिळतोय. आज सेंद्रिय खत जे बायोगॅसमधून बाहेर पडणारं शेणाची स्लरी जी आहे, ही शेणाची स्लरी अत्यंत चांगलं शेणखत म्हणून शेतासाठी आज आपल्याला वापरायला मिळतंय. दिवसेंदिवस खताच्या वाढणाऱ्या किमतींना हा एक चांगला पर्यायी आहे. त्याचप्रमाणे दिवसेंदिवस वर्षानुवर्ष आपण जे बायोगॅससाठी, चुलीसाठी जे लाकूड फाटा तोडतो, चांगली झाडं तोडतो, त्या तोडण्यापासून पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी biogas संयंत्र ही आपल्याला चांगली मदत करते.